लाल किल्ल्याजवळील स्फोटानंतर मिरज रेल्वे स्थानकावर अलर्ट, प्रवासी आणि गाड्यांची श्वानपथकाद्वारे तपासणी सुरू. दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटानंतर देशभरातील रेल्वे स्थानकांवर सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली आहे. त्यानुसार मिरज रेल्वे स्थानकावरही रेल्वे पोलिसांनी उच्च सतर्कतेचा इशारा दिला आहे. मिरज हे संवेदनशील स्थानक असल्याने येथे येणाऱ्या व जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची काटेकोर तपासणी केली जात आहे. काल मंगळवारी मध्यरात्रीपासूनच रेल्वे पोलिसांनी आणि श्वान पथकाने संयुक्त कारवाई सुरू केली असून प्रत्येक डब्यात व प्लॅटफॉर्मवर तपासणी करण्यात आली. प्रवाशांच्या बॅगा, सामान तसेच संशयास्पद वस्तूंची विशेष तपासणी केली जात आहे. आज बुधवारी सकाळपासूनच ही मोहीम सुरू ठेवण्यात आली असून विशेषतः दिल्ली आणि उत्तर भारतातून येणाऱ्या गाड्यांवर अधिक लक्ष केंद्रित केले जात आहे. रेल्वे पोलिसांनी नागरिकांना कोणत्याही संशयास्पद वस्तू किंवा व्यक्ती दिसल्यास तात्काळ माहिती देण्याचे आवाहन केले आहे. संपूर्ण परिसरात पोलिसांची वाढीव गस्त ठेवण्यात आली असून सीसीटीव्हीच्या साहाय्याने सर्व हालचालींवर बारीक नजर ठेवली जात आहे. सुरक्षा दलाचा हा अलर्ट मोड पाहता प्रवाशांनाही अधिक सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.